नमस्कार मित्रांनो, स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेल्या अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडने काही दिवसांपूर्वी लग्न ठरल्याचं जाहीर केलं होतं. सोशल मीडियावर ठरलं कुंकवाचा कार्यक्रम अशी पोस्ट शेअर करत अभिनेत्रीने तिच्या सगळ्या चाहत्यांना ही गुड न्यूज दिली होती. आता अभिनेत्रीच्या घरी तिच्या साखरपुड्याची तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. प्राजक्ता गायकवाडने साखरपुड्यानिमित्त हातावर सुंदर मेहंदी काढली आहे. याचाच एक व्हिडिओ शेअर करत अभिनेत्री याचाच एक व्हिडिओ शेअर करत अभिनेत्रीने आज तिचा साखरपुडा असल्याचं सांगितले आहे. अभिनेत्रीने तिच्या हातावर सुंदर मेहंदीची झलक व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना दाखवली आहे. याला प्राजक्ताने सुरुवात झाली साखरपुड्याला फक्त एक दिवस बाकी असं कॅप्शन दिलं आहे. प्राजक्ताच्या मेहंदीच्या डिझाईनमध्ये दोन अंगठ्या असल्याचे पाहायला मिळतंय. यातीलच एका अंगठीवर एस हे अक्षर तर दुसऱ्या अंगठीवर पी हे अक्षर लिहिण्यात आलं आहे. अभिनेत्रीने अद्याप तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल कोणताच खुलासा केलेला नाही. त्यामुळे ही मेहंदी डिझाईन पाहून प्राजक्ताच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव एस अक्षरावरून सुरू होणार आहे हे स्पष्ट झाले आहे. आता साखरपुडा समारंभाचे फोटो समोर आल्यानंतरच अभिनेत्रीचा होणारा नवरा नेमका कोण आहे याचा उलगडा होणार आहे.